Hello everyone, I am Bhumika. English in मराठीमध्ये आपले स्वागत आहे. इंग्रजी बोलण्यासाठी रोज बोलली जाणारी वाक्ये या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या वाक्यांचा इंग्रजी बोलण्यासाठी नक्की उपयोग होईल. आपल्याला मंदिरात जायचे आहे. आपल्याला मंदिरात जायचे आहे. We have to visit the temple. We have to visit the temple. Ice cream खाऊ नकोस. आईस्क्रीम खाऊ नकोस. Don't eat ice cream. Don't eat ice cream. तुझी पुस्तके बॅगेत ठेव. तुझी पुस्तके बॅगेत ठेव. Keep your books in the bag. Keep your books in the bag. थंड पाणी पिऊ नकोस. थंड पाणी पिऊ नकोस. Don't drink cold water. Don't drink cold water. तुझे डोके सरळ ठेव. तुझे डोके सरळ ठेव. Keep your head straight. Keep your head straight. तुझे लक्ष कुठे आहे? तुझे लक्ष कुठे आहे? Where is your attention? Where is your attention? गाडी चालवणे सुरू कर. गाडी चालवणे सुरू कर. Start driving. Start driving. गाडी थांबवू नकोस. गाडी थांबवू नकोस. Don't stop the car. Don't stop the car. हे सर्व काय आहे? हे सर्व काय आहे? What is all this? What is all this? मी तुला सांगितले. मी तुला सांगितले. I told you. I told you. मी त्याला सांभाळीन. मी त्याला सांभाळीन. I will handle him. I will handle him.
ते माझे कर्तव्य होते. ते माझे कर्तव्य होते. It was my duty. It was my duty. ते माझे कर्तव्य आहे. ते माझे कर्तव्य आहे. It is my duty. It is my duty. मला आत्ता आठवले. मला आत्ता आठवले. I remembered now. I remembered now. मी त्यांना सांगितले आहे. मी त्यांना सांगितले आहे. I have told them. I have told them. त्याला जाणून घ्यायचे आहे. त्याला जाणून घ्यायचे आहे. He wants to know. He wants to know. मी तुला अनेक वेळा सांगितले. मी तुला अनेक वेळा सांगितले. I told you many times. I told you many times. मला ते ठीक करावे लागेल. मला ते ठीक करावे लागेल. I have to right it. I have to right it. तू आम्हाला सांगितले. तू आम्हाला सांगितले. You told us. You told us. मी तिथे असेन. मी तिथे असेन. I will be there. I will be there. वाक्ये समजले असतील तर लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केले नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने असेच व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तोपर्यंत टेक केअर.